नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे दिवस चौथा आणि आता मी जात आहे आमच्या मामाच्या गावाला गणपतीच्या पाया पडायला. तर मी, आदित्य, श्रुतिका आणि सीमा सर्व रेडी होऊन निघालो आहोत. पाऊस नाही आहे, बरं आहे, वातावरण शांत आहे, सांगू शकत नाही पण येईल. चला तर मग आता आपण आपल्या मामाच्या गणपतीचे दर्शन करूया. चला तर मग तुम्ही पण, तुम्हालाही दाखवतो आमच्या मामाच्या घरचा Ganpati Bappa. मी गाडी लवकर ट्रॅफिकमधनं काढली तर मी आणि सीमा लवकर आलो. आदित्य आणि ज्योतिका मागे आहेत. आता अर्धा तास आमचा पेट्रोल पंपावर माझा तो पेट्रोलचा कॉकच ओपन होत नव्हता, जाम झालेला, तर तिथं अर्धा तास फुकट गेला. तर आता आम्ही पोचलेलो आहे. ते बघू शकता किती मस्त एरिया आहे. मागे आपल्या गुराढोरांसाठी चारा ठेवला आहे. इकडे बघा, आमच्या मामाचं गाव खूप चांगलं आहे, सुंदर आहे. सीमा, तुला कसं वाटलं येताना?
भारी वाटलं आणि गावामध्ये आल्यावर तर भारीच वाटतं.
भारी वाटलं,
<chuckles> हा.
भारीच वाटतंय. चला मग आता मग जाऊया आपण, हे आल्यावर दोघं पण. ठीक आहे, चला. तर हे बघा, हे आपले दोन मंडळी आलेले आहेत. थोडे ट्रॅफिकमध्ये राहिले होते मागं, जस्ट पोचलेत. आता रेनकोट काढतो आणि आपल्या मामाच्या घरी जातो, मस्तपैकी दर्शन वगैरे करूया. काय आदित्य, ट्रॅफिकमध्ये जास्त टाईम नाही ना लागला? नाही लागला. चला तर. तर आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा कसं आहे, छोट्या गल्ली गल्लीत ना, गल्ली म्हणजे कसं आहे गावचं आपला, तिकडनं रोड आहे, आपली गाडी आपली मस्त इथं पार्क करायची आणि निघायचं. काय बरोबर ना सीमा? कसं आहे बघ, हे भास्कर मामाचं घर आमच्या आहे का? आजोबा येतो जाऊन. तर हे बघा, आपण चाललोय आता ते बघून बघून मस्त असं. हे बघा, इथं सायकल फिरवायचो मी लहानपणी. इथं सीमा हेल्मेट घेऊन येते. <laughs> ते तेजल से कशी आहेस? आलो इथं, आलो आमच्या घरी. आई बसले इथे. कसं वाटतंय तुला परत आले?
एकदम भारी.
अरे तर आलो. Ganpati Bappa.
Morya.
आदित्याची पूजा सुरू पण झाली. आमच्या मामाकडचे गणपती. सीमा पाया पडते. Morya.
आला सरळ. हा बघा, हा आमचा श्रियांश. कोपऱ्यात जाऊ नको, ये इकडं, इकडे इकडे, हा बघ इकडे ये. तिकडनं तिकडनं नुसता धावतंय. काय हे तू नाही, तू इकडं फक्त बघ, इकडं बघ.
तुझ्या भाग आहे.
अरे तिकडं तिकडं, मी बाहेरच जाणार. हा मी बाहेरच जाणार. अरे बाई, मी सर्व निघालेलो आहोत आणि आमचा भाऊ भेटलेला आहे राज, रील स्टार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
फॉलो करा, फॉलो करा. राज शिवण ट्रिपल झिरो.
या चला, हे बघा. चल मामा येतो, आम्ही निघालो आता इकडनं.
हे.
हा आमच्या तुषार मामाचा Ganpati Bappa आहे. आम्ही ते पाया पडायला आलोय.
हो, वरती जाऊन आलो. वरती गेलेलो.
तर मामा बसलाय खाली, सीमा आहे, हे आमचे फोटोग्राफर आहे. मामाच्या गावी येऊन खूप बरं वाटलं. सगळ्या मामांना भेटलो मी, सख्खे चुलते सगळ्यांच्या गणपतीच्या पाया पडलो. गाई गडबडीत होतो त्यामुळं सगळीकडे व्हिडिओ नाही बनवल्या. आणि आता तुझ्या मामाकडनं आम्ही आता निघणार आहोत, कारण का संध्याकाळचे आता सात वाजायला आलेत. आपल्या घरी पण भजन आहे. तर मग हा तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला तो मला नक्की सांगा कमेंट करून. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.